मित्रत्व हा धर्म आहे. मित्रत्व सुरू झालं पाहिजे त्या काचेच्या गोटीपासून. कांचे खेळतात ना, तिथून सुरुवात झाली पाहिजे आणि संपलं पाहिजे स्मशानभूमीत, तर दोस्ताना नाही तर काही कामाचा नाही. तो केला तर तो टिकवला पाहिजे आणि त्याचे काही धर्म सांगितलेले आहेत. तो दोन्ही इकडून सांभाळण्याचा धर्म आहे, म्हणजे यानेही सांभाळावा आणि त्यानेही सांभाळावा. जीवनात एखादा मित्र पाहिजे. लय असतील तुम्ही तर भाग्यवान आहात, पण मित्र शहाणे नसावा. शहाणा माणूस मित्र नसतो करत. एक तर नियम सायकोलॉजी अशी सांगते, ज्या माणसाला एकटं मार्केटमध्ये जाता येतं आणि एकटं हॉटेलमध्ये जेवता येतं त्या माणसाचं कोणी वाकडं करू शकत नाही आणि त्याला कोणाची गरज आहे नाही. हा धीट आहे. अहो सायकोलॉजी इतकं सांगते, जे माणसं रोज स्टेटस ठेवतात आणि जो माणूस कधीच स्टेटस ठेवत नाही तो स्ट्रॉंग माइंडचा आहे. त्याला काही गरज नाही कोणाचं स्टेटस ठेवायची, त्याला कोणाला खुश करायची गरज नाही, त्याला कोणाला नाराज करायची गरज नाही, स्ट्रॉंग आहे तो. पण एरवी जगात तुम्हाला जीवन जगायचं असेल तर एक मित्र असा लागतो, तो असा वेडा पाहिजे का तुमच्यासाठी वेडा असला पाहिजे आणि तुम्ही त्याच्यासाठी वेडे असले पाहिजे, असा एक लागतो. कशाला? अंतःकरणातले बऱ्याचशा अशा गोष्टी असतात ज्या ग्लानीने भरलेल्या असतात, ज्या कष्टदायक असतात, ज्या दुःखप्रद असतात, ज्या खेदयुक्त असतात. अशा गोष्टी पचवायला एक जण लागत असतो. जर तसा मित्र तुमच्याकडे असेल तर मग तुम्ही आता भाग्यवान आहे आणि एका मित्राची गरज आहे. जर नाही लागली अशी असती तर मी तुम्हाला एक उदाहरण देतो. पूर्वी इथून कोरोनाच्या काळामध्ये मुंबईला एक अभिनेता गेला होता. गेला म्हणजे वर गेला आणि त्याच्या बाबतीत जे टीव्हीवर बघितलं त्याच्यात असं लिहिण्यात आलं की हा डिप्रेशनमध्ये गेला, नैराश्यपूर्ण जीवन याचं होतं. तर मला असं वाटते कदाचित तो जेव्हा नैराश्यपूर्ण जीवन जगत होता त्यावेळेला जर त्याला एक मित्र मिळाला असता तर तो राजपूत नावाचा अभिनेता आज जिवंत असता. त्याच्या मरण्याचं कारण जर काय असेल तर त्याच्या अंतःकरणातलं गुपित सांगायला त्याच्याकडे मित्र नव्हता. मग तुमच्या अंतःकरणातलं गुपित सांगायला एक माणूस तुमच्याजवळ लागतो, पण तो असा लागतो की ते गुपित त्याला पचवता आलं पाहिजे. नाही तर माणसं आपल्याजवळचं ऐकून घेतात आणि दुसऱ्या दिवशी वाजलं डुबू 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 सगळ्या गावात. ते काही कामाचे नाही. तिथे माणसं पक्क्या कानाचे पाहिजे, कच्च्या कानाचे नाही, कठोर हृदयाचे पाहिजेत. आणि असा एक मित्र तुमच्याजवळ पाहिजे. आणि त्याच्या संबंधाने रामायण असं सांगतं की त्या मित्राची धारणा तुमच्याबद्दल कशी असली पाहिजे. तर म्हटले निज दुःख गिरी समरज खन जान, मित्र ही दुःख रज मेरो समान. निज दुःख गिरी समरज खन जान, मित्र ही दुःख रज मेरो समान.
मेरी समजानी मित्र ही दुःख रज मेरो समान, जिनहि मित्र दुःख होई न दुखारी, जिनहि मित्र दुःख होई न दुखारी, तिण कहूँ जग महु पातक भारी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. असा एक मित्र पाहिजे. निज दुःख, निज म्हणजे स्वतःचं, स्वतःचं दुःख पर्वता एवढं आहे आणि मित्राचं दुःख राई इतकं आहे. राई म्हणजे मोहरीचा दाणा तेवढंच आहे. पण त्याला दिसलं मित्र दुःखी आहे, त्याने विचारलं का उदास आहेस? त्याने सांगितलं रे मी दुःखी आहे. त्याला दुःखी आहे असं म्हटल्याबरोबर त्या मित्राच्या एवढूशा दुःखापुढे ज्याला डोंगरा इतकं दुःख आपलं कमी वाटलं आणि मित्राचं राई इतकं दुःख डोंगरा इतकं वाटतं, तो मित्र आहे. आणि हाच मित्रधर्म आहे. असा एक मित्र जीवनामध्ये असावा लागतो की जो तुमच्या अंतःकरणातल्या सगळ्या गोष्टी जाणेल. मागच्या वर्षी असा योगायोग आला की ज्यांनी ती कविता लिहिली तेच कीर्तनाला पुढे उभे बसलेले होते. त्या कवीचं नाव होतं राऊत. आणि मग त्यांना मी सहज विचारलं, तुम्हाला मी कुठंतरी पाहिल्यासारखं वाटते हो, ते तुमच्यासारखे कवी आहेत ज्यांनी कविता लिहिली. ते मला कीर्तनात म्हटले हो मीच आहे तो. आणि मग त्यांनी स्पेशल माझ्याकडून म्हणून घेतलं होतं. ते सगळं झाल्यावर ते म्हणले मला याची रेकॉर्डिंग देसाल का, कारण मी लई वेळ म्हणलं पण तसं नाही जमलं मला. म्हणलं त्याच्यासाठी 5-7 वर्ष मग भोकमपट्टी करावं लागते. की दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशा सारखा मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. के दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. असा एक लागतो. असा एक तुमच्याकडे असेल तर मग तुम्ही या जगातले भाग्यवान माणूस आहे. मग बाकीचे म्हणतील आमच्याकडे नाही, शोधा. शोधल्यावर काही सापडते, शोधा म्हणजे सापडेल. त्याच्यासाठी तसा माणूस मिळण्यासाठी आपल्यालाही तितकं प्रेम त्याच्यावर लावावं लागतं.